रजिस्ट्री नोंदणी करून प्रॉपर्टीवरील अधिकार मिळाले असं समजणे चुकीचे आहे. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, मनपा वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या YouTube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबई हल्लीच्या काळात घर खरेदी करताना मोठ्या प्रमाणात फसवणूक होते. शासन दरबारी किंवा न्यायालयात धाव घेतल्यानंतर तारीख पे तारीख असा वेळ काढूपणा होतो. शेवटी आपल्या पायाची चप्पल घासली जाते, पण न्याय मिळेपर्यंत आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो. रजिस्ट्री नाही तर हा डॉक्युमेंट देतो मालकी हक्क समजून घ्या, नाहीतर पैसा आणि प्रॉपर्टी तुमच्या हातातून जाईल. जर का तुम्ही एखादं घर, फ्लॅट, दुकान किंवा जमिनीसारखी मालमत्ता खरेदी केली आणि फक्त रजिस्ट्री म्हणजे नोंदणी करून आता प्रॉपर्टीवरील सगळेच अधिकार तुम्हाला मिळाले असं समजून निवांत बसला तर हा तुमचा मोठा गैरसमज आहे. भारतीय मालमत्ता नियमानुसार नोंदणीनंतर जोपर्यंत तुम्ही म्युटेशन करत नाही तोपर्यंत तुमचा मालमत्तेवर तुम्हाला पूर्ण अधिकार मिळत नाही. ही महत्त्वाची प्रक्रिया तुमच्या मालमत्तेची कायदेशीररित्या तुमच्या नावावर नोंदणी करण्याची खात्री करते. घराच्या मालकी हक्कासाठी की डॉक्युमेंट गरजेचा. फक्त जमीन, घर किंवा दुकान खरेदी करून त्याची नोंदणी करणे पुरेसे नाही. त्या मालमत्तेवर तुमचा मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी इतर काही कागदपत्रे आवश्यक आहेत, ज्यापैकी मालमत्तेचे म्युटेशन एक महत्त्वाचा कागद आहे. मालमत्तेचे खूप महागडे व्यवहार होतात आणि एक सर्वसामान्य नोकरदार व्यक्ती नियमित प्रॉपर्टी डील करत नाही, त्यामुळे घर किंवा जमिनीची नोंदणी झाल्यानंतर खरेदीदार तिचा मालक बनतो असे सामान्यतः मानले जाते. पण नोंदणी केल्यानंतरही काही अधिक नियम, काही कायदे पाळावे लागतात. भारतीय नोंदणी कायद्यातील तरतुदीनुसार शंभर रुपयांपेक्षा जास्त किमतीची कोणतीही मालमत्ता कोणत्याही प्रकारे हस्तांतरित केली गेली तर ती लेखी स्वरूपात असली पाहिजे आणि त्याची कायदेशीर नोंदणी म्हणजे रजिस्ट्री केली पाहिजे. हा नियम संपूर्ण देशभर लागू आहे, पण केवळ नोंदणी केल्याने तुम्ही जमीन, घर किंवा दुकानाचे मालक बनत नाही. यासाठी तुम्हाला मालमत्तेची नोंदणी झाल्यानंतर त्या नोंदणीच्या आधारे म्युटेशन करणे गरजेचे आहे. नाव हस्तांतरणाला म्युटेशन तर तसेही म्हणतात. म्हणून जेव्हा तुम्ही मालमत्ता खरेदी करता तेव्हा फक्त नोंदणी करून खात्री बाळगू नका. निर्धारित वेळेत म्युटेशन करा, जेणेकरून तुम्ही त्या मालमत्तेचे सगळे अधिकार मिळतील. दाखल खारिज म्हणजे काय? नोंदणीनंतर जेव्हा हस्तांतरण किंवा म्युटेशन केले जाते तेव्हाच मालमत्तेच्या खरेदीदाराला मालकी हक्क मिळतात. खारिजमधील दाखल म्हणजे नोंदणीच्या आधारावर तुमचे नाव त्या मालमत्तेच्या मालकीच्या सरकारी नोंदणीमध्ये समाविष्ट केले जाते. खारिज म्हणजे जुन्या मालकाचे नाव मालकी नोंदणीमधून काढून टाकण्यात येते.